तर नमस्कार. तर सर्वांना आतुरता आहे 23 तारखेची. तर 23 तारखेला काय होणार आहे, कोणाचे सरकार येणार आहे, यामध्ये तुम्हाला सर्व काही आम्ही या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. जर आतापर्यंत तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर सबस्क्राईब करून घ्या. तर आताची सर्वात मोठी बातमी म्हणजेच आता सर्वांसमोर समजणार आहे की ही सरकार आता कोणाची असणार. तर आता महायुतीची सरकार ही सर्वांसमोर येणार आहे आणि मतं महायुतीला 150च्या वरती गेलेले दिसणार आहे आणि त्यानुसार आता महाविकास आघाडी ही सत्तेत नसणार आहे. कारण आता पाहायला गेलं तर ओपनिंग पोलद्वारेच ही सर्व काही सर्वांना समजते की ओपनिंग पोलद्वारे कोणाला किती मतं पडत आहे असं काही सर्वांना दिसून येते. त्यामुळे आता लवकरच सर्वांसमोर महाविकास आघाडीचे सरकार नसून आता महायुती सरकार सर्वांसमोर दिसून येणार आहे. त्यासाठी आता सरकारचं नवीन स्थापनापद देखील सुरुवात होणार आहे आणि मतदान होण्याच्या आधीच सर्वांना कळून गेलं होतं की महायुतीचे सरकार येणार आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्सवर नक्की सांगा. धन्यवाद.